नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत नाचणीची इडली कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, नाचणीची इडली ही करायला सोपी आणि लहान मुलांसाठी पचायला तर अतिशय सोपी, त्यातल्या त्यात त्यासोबत तोंडी लावण्यासाठी 2 चटणीसुद्धा दाखवणार आहे. एक उडपी स्टाईलने आणि एक शेंगदाणे खोबऱ्याची चटणी दाखवणार आहे. अतिशय चविष्ट आणि हेल्दी पदार्थ होणार आहे आणि चवीला तर एवढ्या अप्रतिम लागतात की मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. तर उन्हाळ्याचे दिवस चालू आहे आणि पचायलासुद्धा अतिशय सोपी आहे, त्यामुळे वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. एक वाटी रागी घेतलेली आहे, म्हणजेच आपली नागली. त्यानंतर अर्धी वाटी मी येथे तांदूळ घेतलेले आहे. 2 चमचे मी येथे उडदाची डाळ आणि 1 चमचा मी मेथीदाणा. तांदूळ तुम्हाला सांगायचं झालं तर 4 चमचे मी छोट्या वाटीने येथे तांदूळ घेतलेले आहे. तर डाळ तांदूळ स्वच्छ 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि 8 तासासाठी अशाच पद्धतीने आपल्याला भिजण्यास ठेवायचे आहे. तर 8 तासानंतर मी तुम्हाला ही प्रोसेस दाखवलेली आहे की 8 तासानंतर हे डाळ तांदूळ अशा पद्धतीने भिजलेले आहे. आता हे आपण मिक्सरला वाटण करून घेऊया. तर नागली डाळ तांदूळ छान असं 8 तासांनी भिजले गेलेले आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे काढून घेणार आहे. तर मी इथे 1 वाटी वापरलेलं आहे. तर येथे जवळजवळ 2 भांडे आपले मिक्सरचे या ठिकाणी लागणार आहे आणि यामध्ये मी थोडंसं गरजेनुसार पाणी ॲड करणार आहे. तर मित्रांनो, येथे रागीचं आपण पीठ दळताना यामध्ये पाणी थोडं जास्त जातं हे लक्षात घ्या, कारण की एका दिवसामध्ये कुठलाही कडधान्य हा भिजत नसतो, त्यामुळे थोडं पाणी आपल्याला वाटताना जास्त घालायचं आहे लक्षात घ्या. आणि यामध्ये मी 4 चमचे पोहे भिजण्यास ठेवले होते साईडला, ते सुद्धा घेतलेले आहे. आणि पोहे छान स्वच्छ धुवून घेतले आणि 2 मिनिटांसाठी भिजवले आणि ते मिक्सरला ॲड केलेले आहे. तर अशा पद्धतीने आपलं व्यवस्थित येथे जाडसर असं पीठ आपण येथे काढून घ्यायचं आहे. जसं आपण इडलीसाठी इतर इडलींसाठी बनवतो अगदी तसंच हे पीठ मी बनवलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण हे पीठ ट्रान्सफर करून घेणार आहोत. तुम्ही एखादा येथे डबासुद्धा वापरू शकता, पण हे पीठ कमी असल्यामुळे मी अशा पद्धतीने येथे भांडं वापरलेलं आहे. त्यानंतर आता दुसरे बॅचमध्ये आपण येथे हे पीठ पुन्हा मिक्सरला लावून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपल्याला हे दळायचं आहे, लक्षात घ्या. तर इथे आपलं पीठ छान असं मिक्सरला आपण लावून घेतलेलं आहे. एकदाच आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ ॲड करूया.
तर एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, मिठाने यामध्ये एक उष्णता निर्माण होते आणि पीठ खूप छान जाळी पिठाला पडते आणि पीठ खूप छान फुलून निघतं. त्यामुळे यामध्ये अगदी अर्धा चिमूट मीठ ॲड करायचं आणि रात्रभरासाठी अशाच पद्धतीने ठेवायचं आहे. एक आणखी प्रोसेस दाखवते. तर तुम्ही अशा पद्धतीने वरतून रुमालसुद्धा ॲड करू शकतात, पण मी इथे रुमाल वगैरे काही ॲड करणार नाही आहे. अशाच पद्धतीने झाकण ॲड करायचं आणि रात्रभरासाठी असंच साईडला करून ठेवायचं किचनमध्ये, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर तुम्ही बघू शकतात रिझल्ट. तर हे बघा मित्रांनो, मी रात्रभरासाठी अशाच पद्धतीने झाकून घेतलेलं आहे आणि हे पीठ तुम्ही बघू शकतात. मी तुम्हाला अगदी जवळून हे पीठ दाखवणार आहे, किती छान हे फुलल्या गेलेलं आहे. हे बघा किती मस्त या पिठाला जाळी सुटलेली आहे, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. अशा पद्धतीने हे पीठ झालेलं आहे. तर उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, तर पीठ लगेच फर्मेटसुद्धा होऊन जातं. फक्त तुम्ही थोडंसं चिमूटभर यामध्ये रात्री मीठ ॲड करून ठेवा, जेणेकरून हे पीठ छान असं फुलून येतं. तर आता या पिठामध्ये एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला काय काय वापरायचं आहे म्हणजे पुढे सांगणार आहे. त्याआधी तुम्ही हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता रात्रभरासाठी आपण याच्यात थोडं चिमूटभर मीठ ॲड केलेलं होतं. आता परत आपण याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. तर मीठ केवढं, तर चवीनुसार यामध्ये मीठ आणि यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा ॲड करायचा. तर रात्री आपण अर्धा चिमूटभर आणि सकाळी अर्धा असं मिळून एक चमचा मी यामध्ये मीठ ॲड केलेला आहे. तर बॅटर मी तुम्हाला दाखवून देते जवळून, अशा पद्धतीने हे बॅटर झालेलं आहे. तर इडली स्टँडला आपण तेल लावून घेतलेलं आहे. तेलाने छान आता हे स्टँड ग्रीस करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी किती घालायचं, तर सर्वात महत्त्वाचं असतं पाणी. तर पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाही आहे, फक्त एक पळी भरून यामध्ये पाणी ॲड करायचे. तुम्हाला जर अंदाज सांगायचा असला तर अर्धी वाटी येथे पाणी तुम्ही ॲड करू शकता. जास्त पाणी या पिठाला जाणार नाही, नाहीतर आपले ज्या इडल्या आहेत त्या फसतील किंवा मग खूप जास्त बॅटर पातळ होऊन जाईल. तर एक वाटी पुरेसं आहे, अर्धी वाटी, आणि त्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून जी आपलं रागी आहे ती पाणी शोषून घेतं. त्यामुळे अर्धी वाटी सफिशियंट आहे या पिठासाठी पाणी, हे लक्षात घ्या. आता मी हे पीठ मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्या इडली स्टँडला हे बॅटर ॲड करून घेऊया. अशा पद्धतीने इडलीच्या जाळींमध्ये बॅटर ॲड करून घेतलेलं आहे. एकीकडे आपण पाणी तापण्यास ठेवलेलं आहे, तर हे पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता इडली स्टँडमध्ये या संपूर्ण इडली आपण असेच साचे आपण इथे लावून घेणार आहोत आणि यावर आपण आता झाकण लावून घेणार आहोत आणि 15 ते 20 मिनिटं याच पद्धतीने आपल्याला वाफेवर या इडल्या होऊ द्यायच्या आहे आणि हाय फ्लेम आपल्याला इथे ठेवायचा आहे. तर 15 ते 20 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त ह्या इडल्या झालेल्या आहे. अजिबात ह्या चिपकलेल्या नाही आहे किंवा कच्च्या राहिलेल्या नाही आहे. 15 मिनिटांमध्ये छान अशी वाफेवर होऊन जातात. फक्त पाणी गरम असणे गरजेचं आहे. तशाच पद्धतीने आपण या संपूर्ण प्लेटा बाहेर काढून घेणार आहोत.
5 ते 10 मिनटं आपल्याला ह्या इडल्या थंड होण्यासाठी ठेवायच्या आहे. त्यानंतर आपण या इडल्या जाळीमधून काढून घेऊया. इथे आपण एक छान अशी चटणी बनवणार आहोत. तर या चटणीचं नाव आहे टोमॅटोची चटणी. तर टोमॅटो चटणीसाठी 2 टोमॅटो, 1 कांदा, 6 ते 7 लाल मिरच्या, त्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि 2 लसणाच्या पाकळ्या. अशा पद्धतीने साहित्य कंप्लीट झालं आहे. छान असं चॉप करून घ्यायचं आहे. तर आपल्याला येथे गॅसवर एक छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण आता चटणी करून घेणार आहोत. तर एक पळी तेल टाकलेलं आहे, यामध्ये लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या, चिरलेला कांदा ॲड करायचा आणि एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे भाज्या जास्त वेळ फ्राय करायच्या नाही आहे, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर टोमॅटोसुद्धा यामध्ये ॲड करून घेऊया. टोमॅटो ॲड केल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी अशाच पद्धतीने आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. तर एक महत्त्वपूर्ण टीप, टोमॅटोची ज्यावेळेस चटणी करतात त्यावेळेस टमाटे किंवा कांदे जास्त फ्राय करायचे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी फ्राय करायचे आणि साईडला करून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी हे टोमॅटो आपल्याला ठेवायचे आहे. हलकेसे 2 ते 3 मिनिटं आपल्याला इथे हे टोमॅटो तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे, याची काळजी घ्यायची आहे. तर टोमॅटो थंड होण्यासाठी साईडला करून घेऊया. तर दुसऱ्या चटणीकडे वळूया. तर यामध्ये एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे. मी तुम्हाला अंदाजे सांगते, अशी एक छोटी वाटी घ्यायची, म्हणजेच एक मूठभर शेंगदाणे मी इथे घेतलेले आहे. आणि हे शेंगदाणे हलक्याशा गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे लालसर होईपर्यंत. तर या ज्या वाटीने शेंगदाणे घेतले त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी खोबरं घ्यायचं आहे. मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे, लक्षात घ्या. जर तुम्ही एक वाटी घेतलं तर एक वाटी खोबरं घ्या, एक आणि अर्धी वाटी जर घेतलं तर अर्धी वाटीच तुम्हाला येथे आपले शेंगदाणे भाजले गेलेले आहे, साईडला थंड होण्यासाठी ठेवूया. तर येथे आपण साहित्य बघून घेऊया. शेंगदाण्याच्या चटणीसाठी अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबरं, कोथिंबीर, 3 लाल मिरच्या आणि कढीपत्त्याचे पानं आणि एक लसूणचा तुकडा. लसूणचा तुकडा का तर चवीला छान लागते. जसं की आपण शेंगदाण्याची चटणी बनवते ते चवीला ना थोडीशी वेगळी लागते लसणामुळे. तर एकच पाकळी तुम्ही लसणाची घाला, जास्त घालायची नाही, तर उग्र वास येण्याचे चान्सेस असतात. तर तुम्ही ऑप्शनल म्हणून ठेवू शकतात किंवा ॲडही करू शकतात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता सुरुवातीला हे बॅटर आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने ही चटणी आपली झालेली आहे. तुम्हाला वाटलं तर याच्यातलं अर्धं सारण तुम्ही बाजूला काढून हे कुठल्याही पदार्थामध्ये वापरू शकतात, भाजीमध्ये वापरू शकतात. तर अशा पद्धतीने हे सारण होऊन जातं. तर मी एक वाटी साईडला करून घेणार आहे आणि गरजेनुसारच मी आता याची चटणी करणार आहे. तर मित्रांनो, 2 in 1 होऊन जातं, हे लक्षात घ्या. तर दोन प्रकारे आपण याचा वापर करता येतो. कुठल्याही मसाल्याच्या भाजीमध्ये सुद्धा हा मसाला वापरता येतो. आता यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करूया. चटणीसाठी जेवढं पाणी तुम्हाला अवेलेबल हवं आहे त्यासाठी म्हणजे 4 चमचे. तर आता यामध्ये चिमूटभर आपण साखर ॲड केलेली आहे आणि येथे चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. मिक्सरला अशाच पद्धतीने हे बॅटर लावून घ्यायचं. तर बघा किती छान पद्धतीने ही चटणी झालेली आहे, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. अशा पद्धतीने ही चटणी होते आणि एकदा तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही कुठल्याही प्रकारची चटणी न करता हीच चटणी रिफर करणार. आता तुम्ही अशीच खा किंवा तडका द्या. तर आता मी या चटणीला तडकासुद्धा देणार आहे. तर एका वाटीमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर मी तुम्हाला जवळून ही चटणी दाखवते कशी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, रंग अतिशय सुरेख आलेला आहे आणि चवीला तर अतिशय भन्नाट झालेली आहे. इतकी सुरेख ही चटणी होते. आता दुसऱ्या प्रोसेसकडे वळूया. तर आता टोमॅटो छान असे थंड झालेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. जर तुम्ही पाणी घातलं तर चटणीचा अतिशय पातळ चटणी होऊन जाते, त्यामुळे ना पाणी न घालता वाटण करून घ्या. वाटलं तर तुम्ही यामध्ये नंतर पाणी ॲड करू शकता. तर बघा अशा पद्धतीने पाणी न घालता ही चटणी मिळाली आहे आणि उडपी स्टाईलमध्ये ही टोमॅटोची चटणी आहे. अतिशय सुरेख ही टोमॅटोची चटणी झालेली आहे. आता हिला तुम्ही तडका मारू शकता किंवा अशाच पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. डोशासोबत, इडलीसोबत, कशाही सोबत तुम्ही ही चटणी रिफर करू शकता. तुम्हाला आंबट गोड बनवायची असेल तर चिंच आणि यामध्ये गुळाचा खडासुद्धा ॲड करू शकता. तर मी इथे हे स्किप केलेलं आहे. तर येथे आता आपण तडका देऊन घेऊया. तर मी तुम्हाला एकदा जवळून दाखवते की कशा पद्धतीने टोमॅटोची चटणी झाली आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख याला रंग आलेला आहे आणि अतिशय छान पद्धतीने झालेली आहे. तर बघा दोन्ही चटणी अतिशय मस्त झालेल्या आहे. तुम्ही इडलीसोबत, कशाही साऊथच्या कुठल्याही पदार्थासोबत तुम्ही हे खाऊ शकता. तर आता एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आपण 1 चमचा भरून तेल ॲड केलेलं आहे, 1 चमचा राई, 1 चमचा जिरं आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं ॲड करून छान असा आपण इथे तडका दिलेला आहे. गॅसची फ्लेम मी स्लो करून घेतलेली आहे. आता हा तडका छान असा बसल्या गेलेला आहे. आता खाली उतरून घेऊया. तर आपल्या चटणीवर छान पद्धतीने टोमॅटोच्या चटणीवर आपण दोन्ही साईडला हा तडका बसवणार आहोत. तर अशा पद्धतीने मी येथे 2 चमचे भरून हा तडका व्यवस्थित चटणीवर पसरवलेला आहे. तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या छान अशा उडपी स्टाईल चटणी पण तयार झालेली आहे आणि एक शेंगदाण्याची चटणी मी माझ्या पद्धतीने तुम्हाला एक छान पद्धतीने दाखवलेली आहे. तर एक टोमॅटोची चटणी आणि एक शेंगदाण्याची चटणी अतिशय सुरेख साऊदी पदार्थांसोबतही खाऊ शकता. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली इडलीसुद्धा तयार झालेली आहे आणि त्यासोबत मी 2 चटणी दाखवलेल्या आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर एक येथे मी इडली तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे. बघा किती सुरेख या झालेल्या आहे, अतिशय जाळीदार झालेले आहे आणि पीठसुद्धा छान पद्धतीने फर्मेंट झालेलं आहे. तर मित्रांनो वयस्कर लोक असू द्या किंवा लहान मुलं असू द्या किंवा कोणीही असू द्या, तर हे अतिशय चवीला भन्नाट, डाईटसाठी सुद्धा उपयुक्त आणि खाण्यास तर अतिशय चविष्ट. तर इतके सुंदर पद्धतीने मी बनवलेले आहे आणि प्लेटिंगसुद्धा बघा किती छान. असं जर तीन रंगांमध्ये जर मुलांना तुम्ही प्लेटिंग करून दिली आणि वेगवेगळे पदार्थ आणि त्यासोबत वेगवेगळी चटणी जर दिली तर मुलं आवडीने खातील. तर हा इडलीचा प्रकार कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर ही इडली आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.